केरळमधील श्री पद्मनाभ स्वामी मंदिराचे विश्वस्त आणि त्रावणकोर राज्यघराण्याचे युवराज आदित्य वर्मा यांनी श्रीमंत दगडूशेठ गणपतीचे दर्शन घेत महामंगल आरती केली. यावेळी त्यांनी श्रींना अभिषेक देखील केला. वेदमूर्ती नटराज शास्त्री यांनी अभिषेकाचे पौराहित्य केले. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट आणि सुवर्णयुग तरुण मंडळाच्या वतीने युवराज आदित्य वर्मा यांच्या यशोचित सन्मान करण्यात आला. सन्मान चिन्ह आणि यंदाच्या गणेश उत्सवात ट्रस्टतर्फे साकारण्यात आलेल्या श्री पद्मनाभ स्वामी मंदिर प्रतिकृतीचे भव्य छायाचित्र त्यांना देण्यात आले.
Namaste, I am Aditya Varma from Thiruvananthapuram, Travancore Royal Family, trustee of Sri Padmanabha Swami Temple, and I feel blessed to have come here and to have a good darshan. I feel that Mahaganapati himself has brought me here for blessing me and my family and my people, everybody. So when I came here, I saw a replicate of Sri Padmanabha Swami Temple's picture. Very surprised, and it was very neatly done, and I truly appreciate the gesture that made uh, the picture here, and I thank all the trustees and all the people who have worked for it, and I pray to God to bless all the people here and all the people in this world, blessed by Mahaganapati Vigneshwara. Vigneshwara means he will keep away all our vignams. Let that be. And I thank you once again for inviting me. God bless.
यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सिद्धार्थ गोडसे, अजय मोहर यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. ट्रस्टच्या सर्व उपक्रमाची माहिती यावेळी त्यांनी घेतली. युवराज आदित्य वर्मा म्हणाले, महागणपती दगडूशेठने स्वतःच मला इथे आमच्या कुटुंबासाठी, आमच्या लोकांसाठी आणि सर्वांसाठी आशीर्वाद घेण्यासाठी बोलावलं आहे. जेव्हा मी इथे आलो तेव्हा मला श्री पद्मनाभ स्वामी मंदिराची दगडूशेठ गणपतीच्या गणेशोत्सवात केलेली प्रतिकृती पाहायला मिळाली. मला खूप आश्चर्य वाटले आणि ते खूप नीटनेटकेपणाने तयार केलेली होती. या सुंदर उपक्रमासाठी मी मनापासून कौतुक व्यक्त करतो. ट्रस्टचे सर्व विश्वस्त आणि काम करणाऱ्या लोकांचे आभार मानतो आणि मी प्रार्थना करतो की महागणपती विघ्नहर्ता सर्व लोकांचे रक्षण करो.
जय गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आज केरळहून खास त्रावणकोर राज्याचे प्रिन्स माननीय आदित्य वर्मा हे या ठिकाणी आले होते. आपल्या सर्वांना कल्पना आहे, यावर्षी दगडूशेठनी गणेशोत्सवामध्ये ही पद्मनाभ स्वामी मंदिराची प्रतिकृती ही साकारली होती. आम्ही निमंत्रण त्यांना गणेशोत्सवामध्येच दिलेलं होतं, परंतु त्यांच्या राजवाड्यामध्ये देखील उत्सव असल्यामुळे ते येऊ शकले नव्हते. परंतु आत्ता उत्सव झाल्यानंतर आज त्यांनी गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये अभिषेक केला, बाप्पांची महामंगल आरती केली आणि ट्रस्टच्या कार्याविषयी त्यांनी माहिती जाणून घेतली आणि खूप समाधान व्यक्त केलं. आणि त्यांनी सांगितलं पुढच्या वेळेला राजमाता ह्या स्वतः बाप्पांच्या दर्शनाला येतील.
सर्वांच्या वतीने आम्ही त्यांचं आपल्या महाराष्ट्राची जी परंपरा आहे ढोल ताशा आणि केरळी चेंदामेलम हे जे वाद्य आहे त्यांनी त्यांचं स्वागत करण्यात आलं आणि एक आनंदाचा एक माहोल मंदिरामध्ये होता. त्यांच्या येण्याने आम्हाला पण आनंद झाला. त्यांच्याबद्दल आम्ही कृतज्ञता व्यक्त करतो. धन्यवाद. जय गणेश.